तुझ्या इकडेच का काय आता मला आठवत नाही, मला परवा दिवशी कुठेतरी एकाचा पत्ता सुलभ शौचालयाचा आहे. चला बसला असताना सही घेतली काय? त्या आयुक्ताच्या बंगल्यावरती सा साडेपाचशे मतदारांची नोंदणी आहे. परवाचा मोर्चा झाल्यानंतर तुम्हाला प्रत्येकाच्या यादी आज सर्व इथे शाखाध्यक्ष आणि सगळेच मुंबईचे, ठाण्याचे, नवी मुंबईचे अनेक जण आलेले इथे. घराघरामध्ये जा, तुम्हाला चेहरे कळले पाहिजेत. आमचा गजानन कुठे गेला काळे? गजानन, आमच्या गजाननने काल एक गोष्ट शोधून काढली तिकडे. नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त, आयुक्तांच्या बंगल्यावरती बंगल्यावरती आयुक्ताच्या बंगल्यावरती सा साडेपाचशे मतदारांची नोंदणी आहे. मुंबई नवी मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्ताच्या बंगल्यावर. तुझ्या इकडेच का काय आता मला आठवत नाही, मला परवा दिवशी कुठेतरी एकाचा पत्ता सुलभ शौचालयाचा आहे. चला बसला असताना सही घेतली काय? काहीही सुरू आहे. आणि मला असं वाटतं हा काही पोरखेळ नाहीये. हा तुमच्या आमच्या सर्वांच्या आयुष्यातली प्रत्येकाची पाच पाच वर्ष जात आहेत. मी नेहमी सांगत आलो, माझा पुनर्जन्मावरती विश्वास नाहीये. या जन्मामध्ये ज्या काही गोष्टी आहेत तुमच्या, या महाराष्ट्राचं भलं झालं पाहिजे, या महाराष्ट्राचं काही चांगलं झालं पाहिजे, याच्यासाठी म्हणून मी स्वप्न पाहतोय, तुम्ही स्वप्न पाहतात. आणि त्या स्वप्नांची जर राख रांगोळी जर समजा ही मशीन्स करणार असतील, काय उपयोग आहे निवडणुकांना? आणि म्हणून मला तुम्हाला फक्त सांगायचं आहे की परवाच्या मोर्चात तर दणदणीतपणे तुम्ही याच, पण त्याच्यानंतर घराघरामध्ये जाऊन तुम्हाला चेहरे कळले पाहिजेत, कोण मतदार आहेत, कोण उतरतायत, कोण जातायत. हे प्रत्येक ठिकाणी जे सगळे दुबार बिबार भरलेत हे सगळे नष्ट केले पाहिजेत. आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये निवडणुका झाल्या पाहिजेत. बाकीच्या ज्या काही कायदेशीर ज्या काही गोष्टी करायच्या आहेत त्या आत्ता चालू आहेत, ते करणं सुरूच आहे. तुम्हाला एक तारखेला अनेक गोष्टी समजतीलच काय काय पुढे सुरू आहे ते. आणि टप्प्याटप्प्याने आपल्याला पुढे जायला लागेल. ही एक खूप मोठी लढाई आहे, ही आपल्याला सर्वांना एकत्र लढावी लागेल, महाराष्ट्राला लढावी लागेल. प्रत्येक वेळेला महाराष्ट्रानेच पहिलं पाऊल पुढे टाकलेलं आहे, या वेळेला देखील पहिलं पाऊल महाराष्ट्रच टाकेल.